मित्रांनो, हा व्हिडिओ पाहताना तुमच्या अंगावर रोमांच उभे नक्की राहतील, कारण पुढच्या क्षणाला काय होणार हे कुणालाच ठाऊक नसतं. वाहत्या पुरात मृत्यूच्या उंबरठ्यावर उभं हरीण आणि त्याचवेळी समोरून येणारा एक महाकाय हत्ती. हा शेवट आहे की सुरुवात? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. मुसळधार पाऊस, वेगाने वाढणारा पुराचा प्रचंड प्रवाह आणि मध्यभागी अडकलेले एक नाजूक हरीण. पाणी इतक्या वेगानं वाहत होतं की कोणालाही पाहून वाटेल आता याचा जीव वाचणं अशक्य. हरणाचे छोटे पाय थरथरत होते. पाण्याच्या रौद्र लाटांनी त्याला क्षणोक्षणी खाली खेचण्याचा प्रयत्न सुरू केला होता. दूरवरून त्याच्या डोळ्यात दिसत होती फक्त भीती, पूर्ण असहाय्यता. प्रवाहात एकाच चुकीच्या क्षणाने ते वाहून जाणार हे स्पष्टपणे जाणवत होतं. पण मग अचानक झाडांच्या आडून एक विशाल सावली पुढे आली. खरं तर हे दृश्य पाहून लोकांनी श्वासच रोखून धरलाय, कारण ती सावली होती एक महाकाय हत्तीची. सगळे प्रेक्षक मनातच म्हणाले, आता काय होणार? हत्ती पाण्याकडे अगदी हळूहळू पण निर्धाराने चालू लागला. गर्जणाऱ्या पाण्याचा वेग काही कमी होत नव्हता, पण हत्तीच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त शांतता आणि एक अनोखी करुणा. तो हरणाकडे जातो, त्याची सोंड पुढे सरकतो. क्षणभर सगळे थबकतात. तो त्याला पकडेल की पाणी दोघांनाही खेचेल. आणि मग सगळ्यांचं हृदय थांबवणारा क्षण. हत्ती आपल्या प्रचंड सोंडेनं हरणाला अलगदरित्या पकडतो आणि मृत्यूच्या तोंडातून त्याला उचलून सुरक्षित किनाऱ्यावर पोहोचवतो. त्या क्षणी कॅमेऱ्यामागचा माणूस देखील भावूक होऊन जातो. ही दया, ही करुणा माणसात देखील क्वचित असते. हा व्हिडिओ फक्त एक रेस्क्यू नाही, तर एक संदेश आहे. निसर्गात अजूनही प्रेम जिवंत आहे.